पेपर फुटी झाली, बेरोजगारी वाढली, बेरोजगारी वाढली.
काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले?
अरे पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
बेरोजगारी वाढली,
काय दिवे लावले?
बेरोजगारी वाढली,
काय दिवे लावले? पेपर फुटी झाली, पेपर फुटी झाली, पेपर फुटी झाली.
काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले?
ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच परीक्षामध्ये पेपर फुटीचे प्रकार वाढलेले आहे. बरं, पेपर फुटी करणारे लोक ही तेच आहे. याचाच अर्थ सरकार पेपर फुटी करणाऱ्यावर कोणती कारवाई करत नाही. उलट सरकार अशा पद्धतीनं या पेपर फुटी करणाऱ्याला संरक्षण देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. बेरोजगारांची स्थिती या महाराष्ट्रात वाढली. अनेक विषयाच्या वेगवेगळ्या जाहिराती दिल्या गेल्या, प्रत्यक्षात कोणत्याही परीक्षा झालेल्या नाही. चार चारदा पाच पाचदा वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती निघालेल्या आहेत, परंतु कोणत्याही जाहिराती निघालेल्या, फक्त जाहिराती निघालेल्या आहे, पदभरती झालेले नाही. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये बेरोजगारी होत असताना ज्या पद्धतीनं सरकारने नऊ एजन्सी खाजगीकरणाच्या या दिलेल्या होत्या, या मागे घेण्याची घोषणा केली, परंतु अनेक खात्यामध्ये त्याचे सर्क्युलर, त्याचे जी आर आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि परवा सभागृहातच आरोग्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अनेक खात्यामध्ये मागच्या दारानं खाजगीकरण, खाजगी नोकऱ्यांना, खाजगी लोकांना नोकरी दिली जाते. याचाच अर्थ खाजगी एजन्सी मागं घेण्याचं, कंपन्या घेण्याचं फक्त नाटक या सरकारने केलंय. थोडक्यात मराठा आरक्षण असेल, बाकीच्या समाजाचं आरक्षण आहे, याला कारण बेरोजगारी आहे. आणि ही बेरोजगारी हटवण्याच्या ऐवजी सरकार ही बेरोजगारी वाढवण्यासाठी लक्ष देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. या देशामध्ये कोणत्या विषयावर मोदी की गॅरंटी अशा पद्धतीनं सांगितलं जातं, तर मला वाटतं या महाराष्ट्रात बेरोजगारी ही मोदींची गॅरंटी आहे, पेपर फुटी ही मोदींची गॅरंटी आहे, शेतकऱ्यावर अन्याय, द्राक्ष बागायतदारावर अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे, कापूस उत्पादकावर अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे. आणि म्हणून याच्याविषयी हा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कारण या देशाचे गृहमंत्री बेरोजगारांना जर नोकरी मिळत नसेल तर पकोडे तळा अशा प्रकारचं आवाहन केलं होतं आणि म्हणून या बेरोजगाराच्या तरुणांची सुद्धा त्यांनी थट्टा केली होती. आणि म्हणून प्रतिकात्मकरित्या इथं पकोडे तळण्याचं काम सुद्धा आम्ही विरोधी पक्षांनी केलेलं आहे.